न्यू इयरला फेटा बांधतोय आपण, हा? वर्षभर आता फेटे बांधणार आहे.
मागच्या वर्षी आपण रेंटच्या घरात होतो.
पूजेची तयारी झाली, आंब्याचा डहाळा घ्यायला आली.
नमस्कार मंडळी, उद्या आहे गुढीपाडवा आणि नेहमीप्रमाणे आदल्या दिवशीची सणाची तयारी माझी सुरू आहे. सकाळी लवकर उठले, मार्केटमध्ये गेले आणि जे काही सणासुदीला आपल्या घरात भरपूर म्हणजे साहित्य लागत असतं, ग्रोसरीपासून पूजेचं साहित्य वगैरे ते सगळं घेऊन आलेले आहे. आता माझ्याकडे थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं इथं आम्ही गुढी उभा करणार आहोत तर थोडंसं डेकोरेशन करावं. सकाळी उठल्यावरच ना इथलं झाडून काढलं, धुवून वगैरे घेतलेलं आहे, सोफा थोडासा साईडला केलेला आहे, म्हणजे उद्या गुढी उभा केल्यानंतर मला रांगोळी वगैरे छान काढता येईल. गणपतीच्या वेळेला ना मी झेंडूंच्या फुलांच्या खूप साऱ्या अशा माळा घेतल्या होत्या डेकोरेशनसाठी आणि प्रत्येक सणाला थोडंफार डेकोरेशन मी करतेच. खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं आणि एक सणाचा फील येतो. त्यामुळं एकाच वेळेला मी भरपूर असं डेकोरेशनचं साहित्य घेतलं होतं, ते बॉक्समध्ये भरून ठेवते आणि प्रत्येक सणाला थोडंफार त्यातलं यूज करत असते. इथं ना पूजेची थोडी भांडी बाजूला काढून ठेवलेली आहेत, तांब्या आहे, तामान आहे, मला समयासुद्धा घासायच्या आहेत. इथं पाट दिसतील ते सुद्धा धुवून ठेवायचे आहेत. आजच थोडीशी तयारी करेन म्हणजे उद्या सकाळी उठल्यावर घाईघाई नको. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज आहे गुढीपाडवा. नव्या वर्षाचा प्रारंभीचा दिवस आनंदात घालवला की पुढील वर्ष आनंदातच जाईल असं आजी म्हणायची आणि ती परंपरा कायम राखत प्रत्येक सणाची सुरुवात आनंद उत्साहानंच मी करत असते. सकाळचे वाजलेले आहेत जवळपास 7:30. आंघोळ करून डायरेक्ट Kitchen मध्ये घुसलेले आहे आणि आज छान छान पदार्थाची मेजवानी झालीच पाहिजे नाही का. तर कुकर लावलेले आहेत दोन, एका कुकरमध्ये डाळ घातलेली आहे, आज पुरणपोळीचा बेत, त्यानंतर बटाटेसुद्धा उकडत घातलेले आहेत, चहा ठेवलेला आहे. चहा उकळेपर्यंत बाकीची पटापट तयारी मी करून घेते. आजी नेहमी म्हणायची घर दार किती स्वच्छ आहे, नीटनेटकं आहे, याच्यावरून घरातल्या बाईची पारख कळते. तेव्हा लहान असताना काही कळायचं नाही, नुसता हु हु म्हणून आम्ही सोडून द्यायचो. पण लग्न झाल्यानंतर जेव्हा संसार करायला लागतो आणि ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी यायला लागते ना आपल्यावर, तेव्हा कळायला लागतं की हो, म्हणजे लग्न करून आपण ज्या घरात जातो त्या घरची आपण लक्ष्मी असतो. त्या घराची आणि फॅमिलीची जबाबदारी तिच्यावर येऊन पडते. आणि घर नीटनेटकं आणि क्लीन असेल ना ते हायजीन असतं, आजारपण सहसा आजूबाजूला फिरकतसुद्धा नाही. तर आजी ज्या गोष्टी सांगायची ना आणि आता त्याच्यावर विचार केल्यानंतर बऱ्याच गोष्टी ना सायंटिफिकली करेक्ट वाटतायत. रूढी परंपराबरोबर थोडीशी सायन्सची जोड, म्हणजे न पटणाऱ्या लोकांना सुद्धा काही गोष्टी पटायला लागतात, असं नाही तर हे असं करू बाबा. कालच मी ना तांब्या तामान घासून ठेवलं होतं आणि आता देव वगैरे घासून छान अशी पूजा करून घेते.
देवाची पूजा छान झाली आणि गुढी उभारण्यासाठी जी काही तयारी होती ना, मी कालच अशी करून ठेवली होती. रोज मी चहाची वाट बघते, आज मात्र चहाच माझी वाट बघत होता. किती हा उशीर, घे बरं घोटभर चहा, अशीच म्हणतीये, मजा करतीये. चहा लवर जे आहेत ना त्यांना कळालं असेल. बॅकयार्डमध्ये हा सोफा आणलाय ना तेव्हापासून आम्ही रोज न चुकता दोघं इथं बसून चहा घेतो. पक्ष्यांचे आवाज येत असतात, गप्पा टप्पा आमच्या होत असतात. काल आम्ही काय केलं, आज दिवसभरात आम्ही काय करणार आहोत, मुलांविषयी असतील, वेगवेगळ्या विषयांवर असतील, तेवढाच 15-20 मिनटं आम्हा दोघांना छान वेळ मिळतो. दिवसभरातला माझा आवडता वेळ म्हणजे हा सकाळ सकाळचा चहा घेत अगदी छान गप्पा मारणं.
हे मस्त आहे, हे असं पण ठेवू शकतो, हे असं पण ठेवता येईल, पण मी आता असं नाही ठेवणार आहे. हे सावकाश उचलून या बाजूला.
चैत्र महिन्यात आपण गुढीपाडवा साजरा करतो आणि झाडांची पानगळती थांबून झाडांना नवीन पालवी फुटायला लागते, रंगीबेरंगी फुलं पाहायला मिळतात. वसंत ऋतूला ऋतूंचा राजा मानलं जातं. नवचैतन्य उत्कर्षाचं प्रतीक म्हणून वसंत ऋतू ओळखला जातो. नवीन वर्षाची सुरुवात किती छान होते ना.
चला, सकाळी हिलाच भेटली. हॅपी गुढीपाडवा. पूजेची तयारी झाली. आंब्याचा डहाळा घ्यायला आली आहे. दे मला एक 4-5 पानं पण चालेल, नाही तर अडकवायचे असतील तर एक डहाळा देशील. आंबे पण आलेत की. हा बऱ्यापैकी खूप मोठं. चला चला भेटू. मागच्या वेळेला ना आंब्याचा डहाळा विकत आणला होता, ह्या वेळेला काही गरज नाही. 2-3 फ्रेंडच्या घराच्या बाहेर छान असे आंब्याचे आहेत. आपली तुळस खूप आली, बापरे. तर आम्ही सुद्धा विचार करते की या कोपऱ्यात आहे ना बऱ्यापैकी जागा आहे आणि इथं आंब्याचं एक झाड लावावं. बघूया आता तर कधी होत आहे सगळं.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
रेडी?
येस.
मुलं पण रेडी होऊन येत आहेत आणि इथं आमची तयारी झाली आहे. ऑलमोस्ट सगळी झाली आहे. ऑलमोस्ट नाही, सगळी.
प्रत्येक सणाचं एक वेगळं महत्त्व असतं, मी जसं म्हणाले तसं, आणि त्यात वापरल्या जाणाऱ्या गोष्टींचं सुद्धा. आज कडुनिंब आपण वापरत असतो खास करून, आणि त्याचं महत्त्व म्हणजे आरोग्यासाठी किती आहे हे सांगायलाच नको.
कडुनिंबाचे बेनिफिट बऱ्याच जणांना माहिती असतील, पण माझ्या लहानपणीच्या 2-3 आठवणी इथं शेअर कराव्याशा वाटतात. आजी ना उकळत्या पाण्यात कडुनिंब टाकायची आणि त्या पाण्यानं आंघोळ करायला लावायची, त्यामुळे स्किन प्रॉब्लेम कमी होतात असं तिचं म्हणणं होतं. त्यानंतर कडुनिंबाचं जे देठ असतं ना, ते म्हणायची तुम्ही चावा किंवा चघळत बसा, म्हणजे आपली जी कीड असेल किंवा दातदुखी असेल, बॅक्टेरियल काही इन्फेक्शन असेल किंवा तोंडाचा वास येत असेल तो कमी होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चणा डाळ रात्री भिजत घालायची, ती थोडीशी वाटायची, त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि कडुनिंबाची पानं, आणि गुढी उभा केल्यानंतर प्रसाद म्हणून अगदी थोडा थोडासा ती सगळ्यांना द्यायची.
इथे ना कुंडीमध्ये खाऊच्या पानाचा वेल लावलाय, टेरेसवर सुद्धा लावलेला आहे आणि इथूनच 2 पानं घेऊन विड्यासाठी साईडला ठेवलेत.
ही नवीन साडी आहे
ओके.
आणि गुढीच्या स्पेशल साड्या मिळतात, माहीत नव्हती.
हो, हो. हो, बरं.
पुढच्या वेळेला छान पैठणी घेऊ.
ओके. आणि ऑलरेडीच म्हणजे असे व्यवस्थित
हा हा, रेडी आहे, रेडी आहे. हां, तेच ना.
अरे छान केलेलं आहे.
आणि त्याला एक गाठ पण मारू शकतो पहिला.
हो, हो. नाही, त्याच्यात ऑलरेडीच हे आहे.
हा
म्हणजे ते काठीला हे करून गाठ मारून.
आणि हा थोडी पानं ठेवलेत ना. हा, ही आपली पाहिजे.
गुढीसाठी आपण ज्या काही गोष्टी वापरतो ना, त्याचं एक वेगळंच महत्त्व असतं. जसं की हळदी कुंकू सौभाग्य, श्रीफळ सिद्धी, वेळूकाठी सामर्थ्य, जरीची साडी वैभव, पुष्पहार मांगल्य, कलश यशस्वी, कडुनिंब आरोग्यासाठी, अशा खूप साऱ्या गोष्टींचं वेगवेगळं महत्त्व आहे. घराबाहेर रंगीबेरंगी गुढीध्वज फडकावून हा उत्सव साजरा केला जातो, जो विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे.
नारळ पप्पांकडे दे.
हो.
ओके.
छान गुढीची पूजा झाली ना.
हो.
आणि मागच्या वर्षी आपण रेंटच्या घरात होतो, तिथं पण खूप छान पद्धतीनं गुढीपाडवा साजरा केला होता.
केली होती. येस.
आज पण मस्त झालाय. म्हणजे आणि हा एरिया आहे ना, म्हणजे सोफा इकडं होता, तो आम्ही इथं पूजेसाठी थोडासा म्हणजे <laughs> साईडला घेतलाय.
राईट.
म्हणजे इथलं इथं बरं पडतं. आपण वरच्या बाल्कनीत पण करू शकलो असतो ना. पहिला मला तसंच वाटत होतं की वरच्या बाल्कनीत करावा, पण कसं नैवेद्य, पूजा आणि सगळ्या गोष्टी पटपट इथं ठेवता येतात, बघता येतं, तर त्यामुळे म्हणलं इथंच करावं.
न्यायला वगैरे. हो.
नाहीतर वरची बाल्कनी सुद्धा मी धुवून घेतली होती.
निमित्त मस्त अशी मेजवानी. इथं मी पापड तळतीये, कुरुड्या, आणि मला ना नळ्यांचं पॅकेट मिळालं होतं. लहान असताना मी अशा नळ्या खूप म्हणजे खूप आवडीनं खायची आणि 5-10 रुपयाला ते पॅकेट यायचं. मुलांसाठी घेऊन आलेले आहेत. मुलं काय, आम्ही सुद्धा खातो. काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये बटाट्याची भाजी पटकन परतून घेतली. माझ्याकडं जेव्हा सणवार असतो ना आणि पुरणपोळीचा स्वयंपाक, तेव्हा बटाट्याची भाजी बनवतेच. मला खूप आवडते, अगदी लहानपणापासूनची सवय. ह्याच्यामध्ये चेंज मी करतच नाही. हा जो मेनू आहे तो फिक्सच असतो प्रत्येक सणाला. आणि एखाद्या वेळेला मी बटाट्याची भाजी जर नाही बनवली तर त्यावेळेला भजी बनवत असते. चला आता पुरणाची आमटी फोडणी टाकते. याला येळवण्याची आमटीसुद्धा आमच्याकडं म्हणतात. आणि याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहेत, खडा मसाला, कढीपत्ता वगैरे घातलेला आहे. ग्राइंड करून मसाला घेतलेला आहे, तीळ, सुकं खोबरं वगैरे त्यात घातलं. एकदम मस्त अशी येळवण्याची आमटी लागते. दुसऱ्या दिवशी तर याची चव इतकी भारी लागते ना, जशी ती उकळेल ना तेवढी चव छान लागते. 2 दिवस अगदी आवडीने ही आमटी आम्ही खात असतो. या मसाल्यामध्ये थोडीशी हळद, कोल्हापुरी चटणी आणि गरम मसाला टाकून हे छान परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. आमटीला उकळी येईपर्यंत मी एका साईडला कुकर लावून घेते. त्याच्यामध्ये डाळ भात लावतीये, म्हणजे वरण भात नैवेद्यासाठी. एकदा मला कमेंट आली होती की पूनम इतका सगळा स्वयंपाक करतेस, देवासाठी वरण भात करत जा. आणि ओमकार तशीही ना ही आमटी खात नाही, खूप तिखट असते ना, त्यामुळं वरण भात देवालासुद्धा होईल आणि ओमकारलासुद्धा. कुकर लावलेला आहे आणि या वेळेत एका साईडला मी पटापट पुरणपोळ्या करून घेते. फार उशीर झालेला आहे आणि सगळ्यांना भुकी लागली आहे. तर असा माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. पुरणपोळ्या झालेल्या आहेत. वरच्या ज्या 2 दिसत आहेत ना त्या चपात्या आहेत. ओमकारला ना पुरणपोळी फारशी आवडत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी 2 चपात्या. त्याच्यानंतर पोळ्या आहेत म्हटल्यावर दूध तापवलेलं आहे. त्याचबरोबर वरण हे बिना फोडणीचं तुरडाळीचं वरण आहे, आम्हा सर्वांना खूप आवडतं. आणि याच्यामध्ये थोडंसं तूप नंतर घालेन, एक चमचाभर. भात केलेला आहे. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, तर मिक्स अशा पापड्या तळलेल्या आहेत. आणि ही आहे आपली पुरणाची आमटी, येळवण्याची आमटी. आहा काय भारी दिसतीये. आणि जेव्हा फोडणी टाकली होती ना, घमघमाट असा घरभर सुटला होता.
पटकन मी नैवेद्याचं ताट रेडी करते. ओमकार नारळ घेऊन फिरतोय आणि त्याला आज नारळ वाढवायचा आहे. श्री गणेश आजपासूनच सुरू करतो, इथून पुढे ना ओमकारच नारळ देवासमोर वाढवत जाईल. सणानिमित्त त्याचा डाडा जेव्हा नारळ वाढवायचा ना, त्याची इच्छा असायची की मला सुद्धा नारळ फोडू द्या, पण हाताला लागेल. आणि 2-3 वेळा त्यानं ट्राय केलं होतं पण प्रॉपर आला नव्हता. पण आज मात्र त्यानं छान असा नारळ म्हणजे वाढवलेला आहे.
आपलं हे नवीन वर्ष खूप उत्साहात आनंदात गेलंच पाहिजे नाही का. मोठा सण आहे आपला. आमच्या चौघांसाठी ना छान असं मी म्हणजे कपडे घेतले होते मॅचिंग अगदी. पूर्वाचा जसा ड्रेस होता ना तसा माझाही आहे, पण म्हटलं सण आहे त्यामुळे साडी नेसावी. आणि आजचा माझा हा लुक. गुढीपाडवा म्हणजे आपल्यासाठी खूप स्पेशल असतो. सगळेच सण स्पेशल असतात, पण त्यातल्या त्यात गुढीपाडवा नवीन वर्षाची सुरुवात म्हटल्यानंतर जे जास्त जवळचा असतो हा सुद्धा सण. आमच्या कम्युनिटीचं जे मंदिर आहे ना, तर तिथं चाललेलो आहोत आणि सगळे आज ना असे लाल आणि ऑरेंज कलरच्या साड्या वगैरे नेसणार आहेत, म्हणून खास ऑरेंज कलरची साडी, ड्रेस मी पुन्हा कधीतरी घालेन जो नवीन घेतलाय तो. आता मी स्मिताकडे आली आहे, रेडी होतीये ती. आज खूपच बिझी होती, त्यांच्या घरी केळवण होतं त्याच्यामुळं. आणि मस्त अशी तिनं रांगोळी काढली आहे. <laughs> भारी दिसत.
त्या पण गेली बाजारात, त्यांच्या बरोबर गेलेले.
चला ओके, स्मिता मॅडम आज <laughs> दमलेत आणि आज केळवण होतं त्यांच्याकडं. अगं छान रांगोळी काढली आहे. आत्ताच गेले का ते?
हम्म. नवरीला ड्रेस घेतला.
बघू.
नेला नाही, ती मार्केटला गेली त्यामुळे म्हणे नंतर घेऊन जाते.
हा हा हा, छान आहे कलर.
नवीन वर्षाचं स्वागत कसं जल्लोषात झालंच पाहिजे. सगळे एकत्र येतील आणि एक शोभायात्रा इथून निघेल. याची सुरुवात गणपती मंदिरापासून होईल. आपली संस्कृती, रूढी, परंपरा जपण्याचा एक छोटासा प्रयत्न असणार आहे.
ते बांधायचे ना आपण? हो हो. <laughs> तर इथं ना फेटे बांधताय. फेटे बांधून झाल्यानंतर आरती आल्यानंतर असणार आहे का? हो. ओके, तर आता फेटे बांधून झाल्यावर एक फेरा मारून येऊ आम्ही इथंच सोसायटीमध्ये आणि मग आरती असणार आहे. न्यू इयरला फेटा बांधतोय आपण, हा? वर्षभर आता फेटे बांधणार आहे. <laughs>
केशरी फेटे घालून, आपला पारंपरिक पोशाख परिधान करून, हातात भगवे झेंडे घेऊन मातृभूमीला अभिवादन करीत, जागोजागी श्रीरामाचा महाराष्ट्राचा गजर करीत अशी ही मिरवणूक निघणार आहे. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी असा फेटा घातलाय आणि मला खरंच खूप भारी वाटतंय.
सगळीकडे आम्ही फिरून आलोय आणि इथं आम्ही छान अशा फुगड्या घालतोय.
बँड पथक, रामभक्ती आणि देशभक्तीपर गीत, त्याचबरोबर फुगड्या, वेगवेगळ्या घोषणा देत जल्लोषात शोभायात्रा पार पडली. मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. इथं आरती होईल, प्रसाद होईल आणि त्यानंतर पुन्हा जिथून शोभायात्रा सुरू झाली होती गणपतीचं मंदिर, तिथं जाऊ. तिथंसुद्धा आरती होईल, प्रसाद वाटपाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर मी घरी जाईन.
जेवण करून येते ना?
हो हो, चल बाय.
चला, आम्ही एकदम थकलोय आणि पुन्हा थोड्या वेळात आम्ही भेटणार आहे. तासाभरानं भेटायचं का जेवण करून?
हो हो, तास दीड तासाने.
जेवलेलं जिरायला पाहिजे ना. हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास 8:30 वाजलेत आणि मी नववर्ष स्वागत शोभायात्राला गेले होते आणि तिथूनच आत्ता आलेले आहेत. नेहमीप्रमाणे भरपूर फ्रेंड भेटले, मजा आली, धम्माल आम्ही केली आणि येता येताना देवाची आरतीसुद्धा केली. मी 5-5:30ला गेले होते आणि जवळपास 8:30 वाजले, निवांतच घरी आलेले आहे. आरती झाली, प्रसाद घेतला आणि मग घरी आले. स्वयंपाक म्हणाल तर पुरणपोळीचा जास्तच असतो, त्यामुळे संध्याकाळची काही अशी घाई पण नव्हती आणि दुपारी खूप लेट असं आमचं लंचसुद्धा झालं होतं. मागच्या वर्षी आम्ही भारतात आलो ना, पहिला सण होता गुढीपाडवा आणि बघता बघता एक वर्ष झालं सुद्धा. अगदी हसत खेळत उत्साहात जल्लोषात सगळ्यांना भेटत घाईघाईचं धावपळीचं असं हे वर्ष होतं, पण खूप छान, इतके पटपट दिवस गेले काय सांगू. चला तर 8:30 वाजलेत, 9:30ला माझ्या मैत्रिणी येणार आहेत. म्हणजे आजचा हा दिवस संपलेला नाहीये, अजून माझी भरपूर कामं आहेत. मुलं जेवण करून झोपतील कारण उद्या त्यांची शाळा आहे. आणि मी म्हणाल तर 9:30 वाजता माझ्या मैत्रिणी येणार आहेत डान्स प्रॅक्टिससाठी. आम्ही एक छोटंसं रील शूट करतोय, यूट्यूब शॉर्ट आणि रील्स. मैत्रिणींचं असं असतं की जेवण वगैरे करून मुलांना वगैरे झोपवल्यानंतर निवांत वेळ आम्हाला मिळतो आणि या वेळेत आमच्या आवडीच्या गोष्टी करता येतात. म्हणजे सगळं काम वगैरे आवरून स्वतःसाठी थोडा वेळ काढायला हवा. यामध्ये एक्सरसाइज सुद्धा होते आणि मैत्रिणी भेटला की टाइम सुद्धा छान स्पेंड होतो. फ्रेश होते, डिनर करते आणि 8:30 म्हणजे 8:45 वाजलेच तुमच्याशी बोलता बोलता, तर 9:30ला येतील. पुन्हा असा वेळ असा पटपट जातोय ना, मला असं वाटतं की काय काय करायचंय दिवसभरात. म्हणजे सकाळ अशी होते, रात्र अशी होते आणि झोपल्यानंतर सकाळी असा डोळाच उघडत नाही. <laughs> असं पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.